बजाव. आहा. हो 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 हो. शाहीर, माझा याच्यावर विश्वास नाही. याला म्हणा पोरीपासून लांब नाच.
तुमचीच पोरगी चिटकून चिटकून नाचते या. आमचा पोरगा तसा नाही.
ए माझ्या पोरे, माझा विश्वास आहे त्याला आवरा.
पोराबद्दल मला विश्वास कुणाच्या बी लेकरा शपथ घ्यायला वा.
कुणाच्या लेकराची म्हणजे काय, लोकांच्या लेकर वाटावर पडलीत काय?
आमची बाहेरली बाहेर पिढ्या जाऊ द्या.
असं? आणि तुमच्या लेकराचं काय होतंय?
बारकी आहे ती अजून शाळेत जाते ती.
बारकी आहे ती. ही बारक आहे का? ही तू ढोलकी वाजवत आहे ती, ती तिकडे उभा राहिलंय ती, हे इथं बसलंय ही, ते तिकडे काळ्या शर्टवाला ती,
पोरं आहेत ना.
ही ही कच्चीवर बसलंय ही बारकी आहे ती काही?
आता आता आले ते वयात, आले ते रंगात.
हा रंगात त्याला म्हणा लांब नाच. जर याने जर हिला हरवलं,
तर आम्ही मागल तीच दिलं पाहिजे.
तुम्ही मागाल ती देणार.
श्यामा, वाहती गंगा तवर हात धुवून घेऊया. हा, मी सांगतो, तू फक्त ऐक.
जर याने हरवलं तुम्ही म्हणाल ते आम्ही देणार.
बरोबर का?
हो हो या.
तुमच्या पोरीला जर आमच्या पोराला हरवलं
तुम्ही म्हणाल ते आम्ही करणार,
आणि आम्ही मागल ती तुम्ही देणार.
ते आम्ही दिल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही फक्त मागान हरवून दाखवा.
तुमच्या पोरीला जर पोराला हरवलं तर
तुम्ही म्हणाल ते आम्ही करणार.
तुमची पोरगी चुकून झालं काय रे?
काय झालं शाहीर, काय झालं?
कसं काय?
इकडे बघा, झालं काय?
मला खून होत होता बोला म्हणून म्हणत होता.
असं म्हणतोय काय? तुम्ही जर यांनी जर हरवलं तर तुम्ही मागाल ते आम्ही देणार.
तुमची पोरगी आमच्या पोराची.
मागाल ते आम्ही देणार.
गाढवा पडलो होतो की खाली. अरे मागणं कशाला डोकं? गाढवा फोड नाही येऊन सांगते मग. तुमची पोरगी आमच्या पोराची
हा,
बायको झाली पाहिजे. टाळी वाजव, टाळी वाजव. झोपलाय काय? टाळी वाजवा.
कशाच्या टाळ्या वाजवता तुम्ही? हरल्यानंतरचा विषय आहे
पुरुषाची किंमत पुरुषालाच कळती या.
असं हरल्यावरचा विषय.
हरल्या तर जमाय
बरं, तुमच्या जर पोरांनी आमच्या पोरीला हरवलं तर सहकुशीने बायको होणार, पण आमच्या पोरीने जर त्याला हरवलं तर
वा. आमचा पोरगा पोरीचा नवरा होणार. टाळी वाजवा.
ए, लाज वाटते का जीवाला?
हा? दोन्ही बाजू तुमच्याच का? आम्ही आमची बी एक अट आहे.
पोरीला गाठ आहे म्हण.
हो, गाठ नाही, अट्ट आहे. पण पण
कसली आट आहे?
जर हिने त्याला हरवलं तर ह्या श्यामनी आमच्या एक दोन तीन चार पाच जणीच्या साड्या धुवून आणायच्या. कुठे हाय त्या?
आता घरी आहे त्या.
बॅगी नको, बॅग जळू दे तिकडे घरच्या साड्या.
ही बॅग न हो, गटुड आहे गटुड.
मरशील, करंट आहे त्याच्यात. श्यामा, डान्स तसा झाला पाहिजे. बजा.
आता कसं आहे हा? बारीक
आहा,
बाहेर वागानो.
वा वा,
आयो बायाले लगा.
कसं जमल, कसं जमल?
बायाला का लबाडाय त्या.
काय वाटतंय का जीवाला तुमच्या? अहो तुमचे काय डोळे फुटले का काय?
गड्यासारखं गडी. काय झालं?
हा, तुम्हाला लक्षात ठेवता येत नाही का?
काय झालं?
अशी पोरं तुम्ही पाळली ती कशाला?
पोरगा तसा काय
आवाज जन्माच्या अगोदर असलेला नरडीला नख देऊन मारायला पाहिजे. हा,
काय घोटाळा केला काय?
ती कसा नाचली बघितलं का तुम्ही?
बघतो आता, बघतो आता, बघ नीटच बघ.
बघा नीट लक्ष देऊ बघा. बजा.
आता बघितलंय काय तरी म्हणलं असं का करतो, असं का करतो?
बघितलं का? बघितलं?
त्याच्या कानात गोमाशी चालली होती म्हणून असं करता होती.
डान्स म्हणते खुशाल.
मग डान्सच आहे की.
असा
अहो, मग असं असं करत होत ते.
कोणता डान्स आहे हा?
ही मुंडी डान्स, खोरू मुंडी डान्स आहे.
मुंडी डान्स आहे म्हणते. किती पानावर पान टाकायचं आहे.
अहो मग लुंगी डान्स नंतर मुंडी डान्सच निघालाय.
दुसरी दुसरी होऊ दे, काहीतरी दुसरं होऊ दे. बजाव.
वारे श्यामा, अरे बहादरा
वा वा करीना, श्यामा हल्ला पाहिजे.
बारीक झालं पाहिजे श्यामा. हा. आगाय.
काय झालं? झालं काय?
देवा देवा देवा, अगं,
नाच काम जड गेलं. आज झालं काय?
तोंड सारवलं.
कुणी? श्यामानी.
गाढवा, पाय कशाला झाडलं? तुझ्या माग मी होतो, पाय झाडलं. जेव्हा सायलेन्सर वरडला तवा माझ्या तोंडावर वास, आधी आवाज आला आणि मागणं वास सुटला.
अहो, ती वायराचा वास आहे, ती कोण नेत्रावकडनं येतोय.
वायर जळली का मीटर जळलं? ही मीटर जळल्यावर आला.
मीटर नाही, मिसन जळली, मिसन.
मिसन जळली होय.
डान्स का झाला पाहिजे?
एक
हो, हो. तुझ्या तोंडाकडे गेलाच नाही माझ्या. संगती घेऊन रा, संगती घेऊन रा मुरळीला न वाघ्या चाललाय जेजुरीला. संगती घेऊन रा मुरळीला, वाघ्या चाललाय जेजुरीला.
संत घेऊन मुरळीला, वाघ्या चाललाय जेजुरीला. संत घेऊन मुरळीला, वाघ्या चाललाय जेजुरीला.
वाघ्या चाललाय जेजुरीला, वाघ्या चाललाय जेजुरीला, वाघ्या चाललाय जेजुरीला. संगती घेऊन रा मुरळीला, वाघ्या चाललाय जेजुरीला. संगती घेऊन रा मुरळीला, वाघ्या चाललाय जेजुरीला.
संत घेऊन मुरळीला, वाघ्या चाललाय जेजुरीला. संत घेऊन मुरळीला, वाघ्या चाललाय जेजुरीला.
चला. नवलाखाच्या पायऱ्यावरी,
नवलाखाच्या पायऱ्यावरी,
नवलाखाच्या पायऱ्यावरी,
नवलाखाच्या पायऱ्यावरी,
गड जेजुरी सोन्याची नगरी,
गड जेजुरी सोन्याची नगरी,
गड जेजुरी सोन्याची नगरी.
गड जेजुरी सोन्याची नगरी.
देवा बसलाय घोड्यावरी रे, भोळ्या भक्ताचं रक्षण करी.
देव बसलाय घोड्यावरी, भोळ्या भक्ताचं रक्षण करी.
हो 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 हो. नको. असा घोडा नाही, असा उंट पडतोय, उटाड. पाय तोडा.
पाय फुटी घातली गाढवावाने.
तुझा गुरु कुठे आहे रे?
बोलवू द्या काय?
माणसं देत नाही. कोण आहे? गुरुचं काय नाव आहे बघितलं का? काय नाव आहे?
लड्डू मुत्या.
ए बाबा, असं म्हणू नको. त्यांच्या देशात त्यांचा देव फेव असेल तो आपल्याला माहित नाही आहे का नाही? ही देव आहे का असा? संगती घेऊन रमुरळीला वाघ्या चाललाय जेजुरीला.
संती घेऊन मुरळीला, वाघ्या चाललाय जेजुरीला.
संगती घेऊन वाघ्या चाललाय जेजुरीला, संगती घेऊन मुरळीला, वाघ्या चाललाय जेजुरीला.
चला. चाले जागर दरबारात,
चाले जागर दरबारात,
घाटी दिमडी वाजतालात,
गाठी धिमडी माझी दारात,
नाच गाण्यात उधळून राहत, गुण सदानंदाच गात.
नाच गाण्यात उधळून राहत, गुण सदानंदात गात.
येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, चाललेत दर्शनाला. संगती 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 याला म्हणायचं कार्यक्रम बघणे. हसा खेळा परंतु शिस्त पाळा. कार्यक्रमामध्ये सगळेच भाग असतात, ती बघावं लागत असते. संगती घेऊन मुरळीला न वाघ्या चाललाय जेजुरीला. संगती घेऊन मुरळीला, वाघ्या चाललाय जेजुरीला. हा.
संगती घेऊन मुरळीला, वाघ्या चाललाय जेजुरीला.
ओहो.
मुरळीला वाघ्या चाललाय जेजुरीला. संगती घेऊन मुरळीला वाघ्या.